इथं थोरात साहेबांच्या ह्या ऑफिस थ्रू अनेक योजनांचं नियोजन झालं आहे की आजपर्यंत आपण असंघटित कामगार म्हणून सेंटरिंग कामगारांसाठी, तसंच विधवा महिलांसाठी डोल, त्यानंतर वयोश्री योजना, अशा अनेक योजना आपण थोरात साहेबांच्या संगमनेर येथील यशोधन कार्यालयातर्फे राबवल्या.
काय काय योजना राबवल्या त्यांनी आता?
आजपर्यंत आपण निंगावजाळीत विधवा प्रकरणं तसे डोलचे प्रकरणं टोटल 350 या ऑफिस थ्रू. त्याच्यानंतर 600 असंघटित कामगार आहे, त्यांना बी त्यांच्या योजना, त्यांचे मेडिकल
कोणाच्या थ्रू झालेले आहेत?
बाळासाहेब थोरात साहेब यांच्या थ्रू.
त्यांच्या मंदिरांची कामं तुम्ही त्यांच्यात काय सांगताय?
की आज श्री स्वामी समर्थ इथला सभा मंडप असन तो साहेबां थ्रू आहे.
हं,
त्यानंतर खंडोबा सभा मंडप तो बी साहेबां थ्रू.
हं,
त्यानंतर दुधेश्वरचं आमचं पायऱ्यांचं काम येते बरंचसं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालं की आज एकदम व्यवस्थित आहे.
हं. अच्छा. दूध दूध व्यवसाय क्षेत्र तुमचं कसं काय चाललंय इथे?
त्याच्यानंतर आज हा निळुंड्याचा पाट कुणी श्रेय वडीत असन तो फक्त झालेला आहे तो बाळासाहेब थोरातांमुळंच.
स्त्रियांसाठी काय राबवलेलं आहे त्यांनी, महिलांसाठी त्यांनी आता काय सांगता त्यांच्या संदर्भात?
महिलांसाठी त्यांनी बऱ्याचशा आता काही विधवा महिला आहे त्यांच्यासाठी डोलचे प्रकरण हे ते सर्व गोष्टी ज्या असंघटित कामगार होत्या महिला त्यांना बी, त्यानंतर त्यांच्या थ्रू बचत गट बी 5-6 चालू आहे, त्यांचे बी योजना व्यवस्थित चालू आहे.
हं, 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 हं. व्यवस्थित चालू आहे ते. महिला महिला ह्याच्या सगळं खुश आहेत, त्यांच्या नाराजी नाही आहे म्हणजे.
नाराजी नाही आहे 100% की
नाराजी नाही. मग तुम्हाला महाविकास आघाडी पाहिजे का विकासाचा अधिकार पाहिजे? महाविकास.
महाविकास.
महाविकास काँग्रेस.
काँग्रेस बस.
म्हणजे
आमचा कल बाळासाहेब थोरात साहेबांकडे की की एकदम म्हणजे हुशार आणि संयमी हे त्यांचा अभ्यास की आज त्यांच्या थ्रू हे ऑफिस चालतं निंगावजाळीत, याच्यात जवळजवळ 350 डोलचे प्रकरणं झाले.
बाळासाहेब बाळासाहेब थोरातच्याबद्दल काय सांगता तुम्ही आता? हं, अच्छा. हं, हं. अच्छा. हं.
त्यानंतर असंघटित कामगार म्हणून सेंटरिंग कामगार प्रत्येक कामगाराला योजनेचा लाभच दिला जातो.
प्रत्येक योजना कामाचा लाभ भेटलेला आहे.
100% थोरात साहेबां थ्रू इथं निंगावजाळीत 100% सर्व योजना राबवल्याच जात्या.
हां. हं, हं, हं.
नगर जिल्ह्यामध्ये एक नंबर निंगावजाळीतच योजना राबवल्या जात्या.
म्हणजे इथं बाळासाहेब थोरातांचं महान कार्य आहे, ते चांगलं कार्य आहे.
महान चांगलं कार्य आहे.
अच्छा, मग इथून पुढच्या पिढीला तुम्हाला सरकार.
कोणतंही कोणतंही राजकारण नाही, कोणत्याही पहिल्यापासूनच सांगणं त्यांचं असं आहे की तो कोणत्या बी पक्षाचा कोणत्या बी गटाचा असू त्याचं काम झालं पाहिजे, ही शिकवण त्यांची जबरदस्त आहे.
हं. अच्छा. मग महायुतीचं सरकार तुम्हाला
त्यांचे
आणि सरकार काय कोण पाहिजे आता इथून पुढचे?
आम्हाला परत काँग्रेसचंच सरकार पाहिजे.
काँग्रेसचं सरकार. कोण हवे तुम्हाला सरकार म्हणजे आता?
बाळासाहेब थोरातच.
बाळासाहेब थोरात बद्दल आणि शाळेबद्दल, गावच्या ग्रामपंचायतबद्दल तुम्ही काय सांगता आता?
आता ग्रामपंचायतमध्ये थोरात साहेबांचेच सरपंच आहे, एकदम व्यवस्थित काम आहे, सारं व्यवस्थित आहे.
हं. हे रस्त्यांच्या बद्दल काय सांगता तुम्ही आता बाळासाहेबांच्या बद्दल?
रस्त्यांच्याबद्दल रस्ते बी बरेचसे त्यांनीच केले.
त्यांनीच केले. हं. पाणी.
बरेचसे गावात निधी बी बरेचसे आणून दिले त्यांनी.
अच्छा.
इथं सभा मंडप, इथं सत्यजित दादां थ्रू
हं. हां.
खंडोबा मंडप, त्यानंतर दुधेश्वरचा एक सभा मंडप.
अच्छा. अच्छा. म्हणजे त्यांनी दूध व्यवसायाच्या बद्दल काय सांगतात त्यांच्या संदर्भात आता?
दूध व्यवसायाबद्दल म्हणजे त्यांचं एक नंबर संकलन केंद्र इतके व्यवस्थित आहे की त्याला माप नाही, की त्या दूध व्यवसायाबद्दल त्यांच्याकडूनच की समजा आपल्या जनावरांना काही आजार झाले तर मेडिसिन हे ते त्यांच्याकडून उपलब्ध करून देतात ते.
हं. हं. बाळासाहेब थोरातांच्याबद्दलच.
हो.